नमस्कार मित्रांनो, संजय गांधी योजना, नमो शेतकरी योजना व इतर सर्व ज्या काही वर्षभरात योजना असतात त्या सर्व योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, मग आता वित्त विभागामार्फत जी आर आलेला आहे. जे काही अर्थसंकल्पात निधी मंजूर आहे तर त्या सर्व योजनांचा निधी हा वितरित करण्यास सांगण्यात आलेले आहे. तर कोणकोणत्या योजनांचे पैसे मिळणार आहे तर त्या संदर्भात आपण सविस्तरपणे या जी आरमध्ये माहिती बघूया. आपण या ठिकाणी बघू शकता, आजचा हा जी आर आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. बघा, इथं तात्काळ अर्थसंकल्प प्राथम्य म्हणजे अर्थसंकल्पात जी काही रक्कम आहे त्याबाबत हे परिपत्रक जी आर आहे. आपण बघू शकता, शासन परिपत्रक सात एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रथम नऊ माहीकरिता डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर आवश्यक असणारा अनिवार्य व कार्यक्रमाअंतर्गत खर्चाचा अर्थसंकल्पीय निधी एकूण वार्षिक तरतुदीच्या साठ टक्के मर्यादेत अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणालीवर वितरित करण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे सुधारित अंदाज निश्चित करण्याची कार्यवाही सुरू असून सुधारित अंदाज निश्चित होईपर्यंतच्या कालावधीसाठी विभागास आवश्यक असणाऱ्या खर्चासाठी निधीची गरज लक्षात घेता पुढीलप्रमाणे निधी वितरणाची मर्यादा निश्चित करण्यात येत असून त्याप्रमाणे निधी वितरण त्याप्रमाणे निधी अर्थसंकल्पीय अंदाज वाटप संनियंत्रण प्रणालीवर बीम्स वितरित करण्यास सहमती देण्यास येत आहे. खालील नमूद योजनांच्या निधी वितरणाची मर्यादा शंभर टक्के राहील. म्हणजे बघा, कोणकोणत्या योजना आहेत की ज्या शंभर टक्के निधी या ठिकाणी वाटप करायचा आहे. जिल्हा वार्षिक योजना, सर्वसाधारण अनुसूचित जाती घटक कार्यक्रम, आदिवासी घटक कार्यक्रम, म्हणजे जे जिल्ह्याचे पाच टक्के शेअर्स फंड असतो किंवा इतर काही फंड असतात तो वितरित करायचा आहे. आमदार स्थानिक निधी तो विकास कार्यक्रम असेल तो वितरित करायचा आहे. केंद्र पुरस्कृत योजनातील केंद्र व समरूप राज्य हिस्सा, म्हणजे ज्या पद्धतीने आपले इंदिरा गांधी श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी विधवा योजना या आणि पीक विमा योजना असतील, अशा पद्धतीचे ज्या काही केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत योजना आहेत त्यांचे निधीसुद्धा वितरित करण्याचा आहे. मग आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत जो हा निधी या ठिकाणी वितरित करायचा आहे. बारा फेब्रुवारीपर्यंत हा निधी वितरित करून त्याचा अहवाल द्यायचा आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जे काही दिव्यांग बांधवांसाठी आमदार निधीतून राखीव निधी असतो तो सुद्धा या ठिकाणी आता वाटप होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर योजनांची माहिती घे त्यामुळे दिव्यांग बांधव तसेच निराधार बांधव यांना मोठ्या प्रमाणावर योजनांची या ठिकाणी आता लाभ मिळणार आहे. तर तसेच नाबार्ड, सिडबी, एन एच बी या संस्थांकडून प्रतिपूर्ती स्वरूपात प्राप्त होणाऱ्या कर्जासाठीची तरतूद म्हणजे शेतकरी बांधवांसंदर्भातला सुद्धा हा निधी वितरित करण्यास सांगण्यात आलेले आहे. केंद्र शासनाकडून राज्य शासना राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत पन्नास वर्ष मुदतीचे बिनव्याजी कर्ज या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तो सुद्धा निधी वितरित करण्यास सांगितलेला आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या तरतुदीचा जो काही निधी असेल ग्रामपंचायत स्तरावर वाटप केला जातो तो सुद्धा निधी वितरित करण्यास सांगितलेला आहे. बाह्य सहाय्यित योजनेतील बाह्य हिस्सा, राज्य हिस्सा व कर्ज, केंद्र पुरस्कृत S N A Sparsh onboard झालेल्या योजनांबाबत केंद्र शासनाने मंजूर दिलेल्या मातृमंजुरीच्या मर्यादेत राज्य हिस्सा वितरित करायचा आहे. खालील नमूद भांडवली महसूल लेख्यातील उद्दिष्टांसाठी निधी वितरणाची मर्यादा या ठिकाणी ठरवून दिलेली आहे. वेतनासाठी किती, निवृत्तीविषयक खर्च, निवृत्ती वेतनविषयक खर्च शंभर टक्के खर्च करायला सांगितलेले आहे. नंतर शिष्यवृत्त्या, विद्यावेतन जर काही बाकी असेल, जसे वेगवेगळ्या शिष्यवृत्त्या असतात, दिव्यांग बांधवांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, ते सर्व या ठिकाणी शंभर टक्के वितरित करण्यास सांगितलेले आहे. सहाय्यक अनुदान वेतन हे पण वितरित करण्यास सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने आपलं संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर योजनेतील लाभार्थ्यांचे अनुदान असते ते सुद्धा या ठिकाणी वितरित करण्यास सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने ज्या काही महत्त्वाच्या योजना वर्षभरात राबवल्या जातात त्या सर्व बाबींची वितरण या ठिकाणी करण्यास सांगितलेले आहे. त्यांचा निधी उपलब्ध करून देण्यास सांगितलेले आहे. बघा, हे जे काही वरील उद्दिष्ट आहे ते निधी वितरणाचा प्रस्ताव ठोस समर्थ समर्थनासह उपलब्ध निधी खर्च झाल्याची खात्री करून वित्त विभागाकडे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सादर करण्यात यावे. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतर प्राप्त होणारे प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद सर्व विभागांनी घ्यावी. जुलै दोन हजार पंचवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीसमधील पुरवण्या मागण्यांचा निधी वितरित करण्यापूर्वी त्यास वित्त विभागाची मान्यता पुरवणी मागणीच्या मूळ नस्तीमधून घेण्यात यावी. वरीलप्रमाणे निधी वितरित करण्यापूर्वी सात एप्रिल दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन पत्रकासोबतच्या परिशिष्टातील सूचना लक्षात घेऊन निधी वितरित करण्यात यावा. अशा पद्धतीने मित्रांनो, जे काही महाराष्ट्रातील योजना आहेत त्या सर्व योजनांना, ज्यामध्ये नियोजन, सामाजिक न्याय, आदिवासी विभाग, वित्त विभाग या सर्व बाबींवर या ठिकाणी खर्च करण्यास सांगितलेले आहे. इथं सांगितलं आहे की बँक, तसेच बँकेच्या खात्यात ठेवली ठेवला असल्यास असा खर्च न होणारा निधी शासन खाती जमा करण्यात यावा. तर अशा पद्धतीने जर निधी या ठिकाणी वितरित केला नाही, योजनांमध्ये वापरला नाही, तर तो शासनाकडे जमा होणार आहे. त्यामुळे प्रशासन प्रशासकीय विभागांना उपरोक्त मर्यादेमध्ये उपलब्ध करून दिलेला निधी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रीय कार्यालयांना व प्रशासकीय विभागांना वितरित करताना सदर निधी निश्चितपणे खर्च होईल याची खात्री करावी. सदर निधी कोणत्याही परिस्थितीत खर्च न होता त्याच्या अधीनस्थ क्षेत्रीय अधिकार मंडळे, महामंडळे यांच्या बँक खात्यात, स्वीय प्रपंजी खात्यात अथवा शासकीय लेखाबाहेर ठेवता येणार नाही. तर मित्रांनो, आर्थिक वर्षाच्या अखेरीस खरेदी करावयाच्या प्रस्तावासंदर्भात कार्यवाही वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या आहेत. तर येणाऱ्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यास सांगितलेले आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प पण सादर केला जाणार आहे. मार्चच्या सुरुवातीला किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगला हा अर्थसंकल्प सादर केला जातो. तसेच या सर्व पूर्ण वर्षभराच्या ज्या काही योजना असतात त्याचा निधी मार्च महिन्याच्या आधी वितरित करण्यात करायचा असतो. त्यामुळे या सर्व योजनांचे पैसे मिळणार आहे. त्यामध्ये नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा राखीव अनुदान ठेवलेले होते, पुरवणी मागणीमध्ये सुद्धा वितरित करण्यास सांगितलेले होते. तर या ठिकाणी तो निधी आता बारा फेब्रुवारीपर्यंत वितरित करणे गरजेचे आहे, कारण की शासनाने सांगितले की सर्व योजनांचा जो काही निधी आहे तो बारा फेब्रुवारीपर्यंत वितरित करून त्यांना हिशोब देणं आहे. त्यामुळे तो पण निधी मिळणार आहे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना व या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना फरकासह शासनाने सांगितलेले होते आणि आपल्या पुरवणी मागण्यांमध्ये वाढीव अनुदान मागू वाढवून घेतलेले होते पुरवणी मागणीमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, ते सुद्धा फरकासह बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या आत देणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, बघूयात की कोणकोणत्या योजनेंचे हे पैसे जमा होतील. त्या संदर्भात काही माहिती अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.